ए.
ए,
ए बंड्या,
ए, कारण कुठे निघालात?
चाललंय असं जरा गावात.
बर बर बर.
काय करतोय पण तू इथं?
काय नाही, बसलो गो आपलं निवांत. कसं आहे आता, बायको बी नाही ना घरी, त्याच्यामुळे जरा आता कसं आहे, डोक्याला ताण नाही जरा, शांत शांत डोकं आहे जरा.
हा, अरे हा. हा बरोबर. बायको वरून लक्षात आलं, तुझी बायको रुसून माहेराला गेली म्हणलं.
हा, कोण म्हणलं रुसून गेली? रुसून नाही गेली, मी प्रेमाने सोडून आलो तिला माहेराला.
मग? होय.
हा,
अरे तुला नांदवता येत नाही म्हणून सांग ना, कशाला गेली मग?
नांदवता येत नाही.
मग लग्न झाल्यावर तर लय बोलत होता ना तू, नादच लागलाय बा, नादच लागलाय बा.
हा,
आणि आता कुठे गेला नाद? म्हणजे तुलाच बायकोचा नाद होता नाही का? बायकोला तुझा नादच नव्हता.
नाही नाही, तुला माहिती ना आपण नादिक माणूस आहे.
हा, नादिक माणूस, याला नाद कुणाचा माहितीये का?
हा. हा.
मंदीचा.
म्हणून तर गेली सोडून त्याची बायको त्याला.
ए, सोडून नाही गेली, मी सोडून आले. जा तुम्ही पळा, जा इथून, जा जा जा
नाही जातो आम्ही,
चाललोय आम्ही चाललोय.
जा जा पळा. अरे काय काम नाही, पळा
चाललोय आम्ही.
अरे
जा.
मंदा, जरी तुझी पिकअप लागले साडी.
हा. अरे वा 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 वा, thank you बर का, माझं काम केलं तुम्ही.
अरे
बरं आता तू काम केलं तर आम्हाला दे चहा पाण्यासाठी काहीतरी.
हा नक्की देणार की, एवढं माझं महत्वाचं काम केलं तुम्ही. हे घ्या चहा प्या मस्तपैकी.
हा, चालते, चहा पितो. बरं ते उघडून बघ ना, पिको फॉल व्यवस्थित झाली नाही झाली ते बघ ना, व्यवस्थित काय झाले.
अरे बघायचं काहीच कारण नाही, ते टेलरी ना माझ्या ओळखीची, तिला सांगितलं होतं अर्जंट मध्ये दे, तिने लगेच दिली मला करून साडी.
होय, बर बर ठीक आहे, चालेल.
हा साडी ना कावेरीने दिली मला. आता मस्तपैकी साडी घालणार छान आणि बाजारात जाणार शॉपिंगला.
होय, वा वा वा, चालतंय, मस्त शॉपिंग करून या मग.
हा हा हा, thank you बरं का, तुम्ही माझं काम केलं तर.
हा चाल,
हा चालतंय चालतंय,
बर बर,
हा
चला रे आपल्याला
ओके ओके.
हो हो हो.
पण गावात जायचे.
हा.
हा. ए बांड्या बांड्या, थांब थांब थांब.
काय रे?
अरे तुझी ती रुसून गेलेली बायको परत आली गावात.
आली का?
हा.
आईला बरं झालं आली राव. काय सांगू तुम्हाला, मला करमतच नव्हतं एकट्याला इथं. कुठे कुठे?
ए भांड्या, अरे परत ती रुसून जायची आत तिला घरी घेऊन ये, नाही तर परत ती रुसून जाईन.
हा,
हा, अरे ती गाव बाजारात जायच्या रोडला आहे.
पण कुठं बघितली?
हा तिथं बघितली, लवकर जा.
बाजाराच्या रोड नाही का? आईला बरं झालं परत आली यार.
जा लवकर लवकर.
आले आले सावकार आले.
अरे गोळ्या, सरपंच आहे मी गावचा.
अहो सरपंच, सावकारच आहेत तुम्ही. तुमचं कसं आहे माहिती का, कधी बी उगवताय कधी बी मावळताय. बरं कुठे गेलते बरं एवढे दिवस सांगा बरं?
मी आहे ना, मी गेलतो हिमालयात.
हा, हिमालयात म्हणजे काय तपश्चर्या करायला गेलते काय?
हा. अरे तपश्चर्या करायला नाही रे, ऊन किती पडलंय बघ बरं.
हा हा,
हा, अंगातून नुसता घाम घाम निघतोय. मस्त थंड हवेच्या ठिकाणी गेलतो फिरायला.
आईला तुमच्या ह्या गाड्याला इथं सोडून गेलते होय?
हा, मग इथलं काम कोण करायचं?
सरपंच काय लागा मला नेलं नाही तुम्ही.
हा ते पण म्हणणं बरं.
करण्या, पुढच्या वेळेस तुला घेऊन जाईल.
आला असतो ना फिरून मी. नक्की ना?
हा.
अहो सरपंच कसं आहे माहितीये का, आपले प्रेक्षक आहे ना तुमची वाट बघत होते, म्हणून म्हणलं सरपंच कुठे गेले त्यांना सांगावा.
अरे मग आता आलोय ना मी. हा, थोडं काय फिरायला बिरायला काम धंदे करायला जायला नको का सांग बरं?
हा नाही बरोबर आहे सरपंच, माझ्या हाजा केलीच पाहिजे.
हा.
कामाच्या व्यतिरिक्त थोडे जरा फिरून बिरून येणं, मन मोकळं करणं गरजेचं आहे.
बरं, माझ्या गैर हाजरीमध्ये काही लय कुटाने केले नाही ना गावामध्ये?
नाही नाही सरपंच, आता तुम्ही गावात आले म्हणल्यावर तुम्हाला कळेलच ना.
होय ना?
हा बर.
बरं चला. हा.
कुठं गेले का हो? आईला ही परत रुसून जायला लागली काय की. एक काम करतो, हिला घरी उचलून घेऊन जातो, हिच्या हात पाया पडतो आणि माफी मागतो, सॉरी म्हणतो हिला.
ए
ए बायको सॉरी बर, हे बघ, मी तुझ्या हात पाया पडतो पण परत काय रुसून जाऊ नको, मला एकट्याला करमतच नाही इथं ग.
ए बंड्या, तुला काय अक्कल बिक्कल आहे का रे?
नादच. ए,
खुशाल मला तिथून गावातून उचलून आणली इकडं.
म्हणजे अगं तुला काय कळतंय मिळतंय का काही? माणसाचा गैरसमज झाला ना.
मी काय केलं रे?
माझ्या बायको साडी कशाला घातलीस का?
तुझ्या बायकोनेच दिली मला साडी गिफ्ट म्हणून.
बायकून दिली का गिफ्ट म्हणून?
मग
बरोबर, सॉरी हा, कुणाला सांगू नका हा काय.
ए बांडी, अरे तू काय केलंय?
अरे माझं सोडा, पण तुम्ही काय कुठं ना केलाय रे?
काय आम्ही काय कुठाना केलाय?
तुम्ही म्हणले माझी बायको आली आहे, पण माझी बायको कुठे आली? ही तर मंदी होती माझ्या बायकोची साडी घालून.
अरे मग आलीच होती तुझी बायको, पण तू ते मंदीला उचलून घेतलं, ते बघितलं तुझ्या बायकोनी, मग ती परत रुसून गेली.
म्हणजे तुझ्यामुळे गेली ती.
माझ्यामुळे नाही, तुझ्यामुळं. मला कशाला उचलून आणलं रे? निव्वळ ऐक अक्कल गेलेला माणूस आहे तर.
काय बांड्या, चांगली बायको आली होती ते हे घालवली परत. चल रे करणे.
अरे ती लाल साडी घालून आलती, तुला काय आहे का नाही? कुणाच्या बायका उचलून आणतो.
हा
ए गोळ्या करण्या, इकडे या.
सरपंच काय हो?
मग काय आज गावात नवं जुनं?
सरपंच नवं काय नाही बर का, सगळं जुनच आहे.
खरं काय गोळ्या, ती बंड्याची बायको कावेरी कधी गावात आलती रे?
हा कावेरी वहिनी होय. ए करणे, कावेरी वहिनी गावात कधी आलते रे?
हा ओ गुरु दादा, काय वेळ गावा गावात आली त्या बांड्याला गांडवायसाठी आपण नव्हतं केलं का आपल्याला?
भेटली होती मांदा मला, सांगितलं मला तिने सगळं.
हा
हा, का केलं असं?
सरपंच त्याचं काय झालं माहिती का, ते बंडे आहे ना सकाळ सकाळ आमच्यावर लय कातवलं दोघांवर, मग म्हणलं याची थोडी मजा घेऊ.
हा. मजा घेऊ का?
हा
<laughs> बरं आहे बरं आहे बरं आहे. तुम्ही मजा केल्याशिवाय आपले एपिसोड तरी कसे होणार ना, आणि लोकांची करमणूक तरी कसं काय होणार, आहे का नाही?
मग मग ये.
करा करा मजा करा. हा हा, या या.
बरं चालतंय, येऊ का? चल सोडलं बाबा बस.
बघू त्यांना.
हे गोल दादा, कुठे चाललंय आपण?
काय? आपण घरी चाललो आपल्या.
घरी चाललंय?
हा.
पाय पाय.
हा मग.
तू गाडी बस.
अरे आपल्याकडे गाडी नाही करण्या.
काय गाडी नाही?
नाही. गाडी नाही, उठ.
गाडी नाही आपल्याला?
नाही, चल.
मग गाडी घ्यायची आपल्याला, चल लगेच शोरूमला जाऊ.
हा. अरे आता कुठं निघाला शोरूमला?
अरे लय पाच आहे आपल्याकडं, लय पाच आहे, लय बघ धमधम लय पाच आहे आपल्याकडं.
हा घेऊ.
चल गाडी घ्यायला जाऊ.
हा दिसला तुझ्याकडे किती पैसा आहे ते, चल. हा.
पण गाडी घ्यायची ना
गाडी घेऊ आपण उद्या, चल.
नक्की ना?
हा.
बर चालतंय.
हा, कुठून पिढा आली काय नाही, याला पिची सुचली.
मी पिल्लोय? काय पिल्लोय मी?
दारू.
बघ काहीच पिलो नाही मी.
हा चल. काय?
तू काय बोलतो मला लागा, मला नाही यायचं तुझ्या संग.
ए अरे नाही नाही बाबा नाही, चल चल, नाही प्याला.
मी पिल्लोय?
नाही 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 नाही.
नाही पिल्लो ना? चल. ए मंदिर इकडे भाऊ दादा, तू थांब मित्र,
काय रे करण्या?
बर.
मी आता तुझ्या लग्नाचं बघतो. तुला लग्न करायचे ना? हा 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 थांब तू.
तू आणि माझ्या लग्नाचं.
ए मंदिर, आमच्या गोल दादा संग लग्न करायचे तुला.
हा.
आज काय बोलले?
ए काय पिला बिला काय?
ए अगं म्हणजे हा म्हण ना.
लग्न करायचे गोल दादा संग, कळलं तुला?
अरे बऐकलं ये.
अगं पिलंय ते थोडं.
माहित नाही गोल दादा काय म्हणते ती?
काय नाही काय नाही.
नाही म्हणते? चल मग माझ्या संग लग्न कर, चल.
म्हणजे
अरे आबर ह्याला कुठं घेऊन चालला, सोड मला.
तू काय माझ्या संग लग्न करणार? गो दादा हिला उचल, हिला उचल
ए, उठ.
अरे याला घरी घेऊन जा.
अरे
आताच्या आता. तू लग्न करणार का नाही सांग.
अरे करण्या काय भैकला भेकला का तू नीट
बाक तू
चप्पल
याला घरी वर आधी.
हात सोड माझा, मला काय झालं नाही, मी पेलोय नाही.
ए
हो दादा सांग तिला,
अरे भका भक वास यायला म्हणे पिलो नाही.
नाही नाही, ए म्हणजे जा तू, मी घेऊन जातो याला घरी.
तिला मला लग्न कर.
हा करीन.
हे आवर त्याला ने घरी
चल.
तू लग्न करणार का नाही मला सांग.
अरे चल ते गेली.
जा.
चल बरं मग ऐक ना, लग्नाचं साहित्य घेऊन येऊ चल दुकानात.
काय? अरे लग्नाचं साहित्य असं आधी लग्न ठरावं लागतं त्याला. चल तू
आणि मग त्याच्या मुंडावळ्या लागतात ना.
आधी तुझी उतरू दे.
मी पिल्लोय नाही ना?
नाही नाही चल.
चल मग.
अयो. ए करण्या उठ
काय झालंय?
उठ, चप्पल घाल
चप्पल कुठे?
इथं.
मला उठवला. थांब, माझी चप्पल काढू दे.
हा, घाल. घातली का?
घातली ना जमना.
ए करण शेठ,
अरे इकडे चल.
कोण आहे रे?
गोळू शेठ, काय चालू आहे?
अरे यार बंड्या,
ए बांड्या, तुला बायको तुझी किंमत देत नाही हा? आणि तू काय बोलतो शेट? आम्ही शेटच आहे. फरक आहे रे. बायको सांभाळताय ना, झालाय बायकोचा बैल.
ए अरे थांब.
ए गोळ्या, काय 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 असं काय करायला ती?
ए अरे बंड्या, ते दारू प्यायलाय, जाणार आहो तू घरी. त्या पाया पडू का? जा. ए करण्या, चल आपल्या घरी.
ए पेताळा,
कोण कोण पेरले?
तू पे.
दारू पेरले?
हो.
ए, दारू पे
अरे धर याला. ए, अरे ए, अरे ह्याला धरा, मी मारित असतो चपली ना, मी मारित असतो त्याला, आधी सांगायला लागलोय.
ए सॉरी बाबा. ए करण्या चल घरी.
मला पेरलंय म्हणलंय ते.
हा,
मी पेरलंय, मी पेरलंय,
हा सॉरी, चुकलं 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 बाबा.
त्याला नाही गप व्यवस्थित.
हा नेतो नेतो
हा, नसतं बघ मग.
मी दारू पेरलंय.
नेतो तुझा. नाही मी पेलो, चल.
पेताळा जा.
ए यार. ए बंड्या जा ना तू, जा पळ. ए करण्या चल आपलं.
मला बेत्तर बोलतोय. ऐक दादा, तू माझा भाव आहे ना?
काय? हा हा
हा, मग मी तुला आजपासून गोळदार नाही म्हणणार, केळ्या म्हणणार.
मग काय म्हणणार? अरे म्हण बाबा, पण घरी तर चल.
हा बरे, ए केळ्या, तुला जर आजपासून कोण नडलं तर त्याचं नाव मला सांगायचं.
हा हा बर
त्याची चड्डी उतरून त्याला आतला हाणून हा सांगायलाच नको, कळलं?
हा चालेल, पण करण दादा ऐका ना, पण आता तुम्ही घरी चला, नाही तर आपल्याला कोणीतरी हानीन आपली चड्डी काढून.
चल आता लवकर. हा, कोण हाणीन आपल्याला?
कोण नाही, चला.
आपल्याला हाणायची ताकद कोणाची नाही ना?
कोणाचीच नाही, चला. नाही
मग चल आता. ए गोळदादा, आपण का बाहेरच्या राज्यात आलो काय?
काय रे? अरे आपण बाहेरच्या राज्यात नाही, आपल्याच राज्यात आहे, आपल्या मलटण गावात आहे, लांब नाही कुठं.
मग हे नारळाचं झाड कस काय?
अरे ते आपल्याच घरासमोरचे, चल तू.
ए बघ, रिक्षा, रिक्षात बसायचे मला, रिक्षात मला रिक्षात बसायचे.
अरे अरे करण्या,
उचल तू उचल पुढं, मला रिक्षात बसायचे.
अरे ते लय जड आहे, मला उचलत नाही.
तुला उचलत नाही? सर बाजूला, तू खाऊन खाऊन नुसता पोंड्या झालाय तू. हे काय बाजूला थांब, मला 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 बघू दे, थांब.
अरे करण्या,
तू बस, तू बस, तू बस त्याच्यात, तू बस मला ना मी बस लवकर नीट धर, पडलं मला सांगायचं नाही.
अरे नको, चल तू. हा बसलो बाबा, बसलो. हा बसलो, थांब. हा
बघ मी तुला कसा फिरतो. अयो मेलो, अगं बाई अगं.
ए ठेव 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 तू, ठेव. ए करण्या,
आला का फिरून? तू फिरून आला का?
हा आलो आलो आलो.
आला ना? मग आता उत्तर खाली, उत्तर खाली.
आता चल.
हा
आईला काय
ते काय रे,
काय ते गुरांना चारा टाकायचं.
गुलाला जावं लागायचे का? बघू दे गाड्याने नीट केलंय का नाही त्या, नाही तर कुठं ना व्हायचं.
हा बघ
तू सोड ना मला आता, मला बघू दे ना.
सोडलं बाबा, बस.
लागला ना.
लागलं का?
तुला सांगता येत नाही का ते लागत आहे म्हणून लागा
अरे कशाला त्याच्यात मुंडका घालतो, ते व्यवस्थित काम करते ते गडी. चल तू.
करतेत ना.
हा
एक मोठी लागल बघ. चल चल लवकर, पाय दुखा लागलाय माझा.
चल.
अरे
कोण आहे या पांढऱ्या शर्टावाला?
हे कोण आहे? अरे सरपंच ते.
सरपंच?
हा
काय त्या सरपंचाचा उपयोग आहे गावाला? हा नुसता सरपंच नावाला आहे, काय उकडी होती गावात असून कोणाची?
गोळ्या, अरे काय
हा
अहो सरपंच पियालय ते.
पियाले?
हा
तुझ्या डोक्यात काय फरक आहे का रे? तू पियतोय का कधी?
कोण पेललंय?
ओय कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
मी पेललंय? ए सरपंच हे बघ, वाच घे.
अरे अरे करणे
अरे करणे इकडे इकडे मागे मागे.
मी प्यालोय का? मी प्यालोय मग मग मी प्यालोय,
आईला खरंच पियाले काय ना बाबा. तू सर बाजूला.
मी प्यालोय, मी प्यालोय, मी प्यालोय का? मी
शांत शांत.
सरपंच आवरा गाड्यावर त्याला, मी
हा
प्यालोय.
लय वैतागलो त्याला आता.
ए सरपंच, तुला लाज वाटते का?
हा
एक एकटाच फिरायला जातो बायकोला घेऊन, मला इथं काम करायला ठेवतो. आतला कातला तो सरपंच आहे.
अरे न्यार हो करण,
काय नाही हो, मला पण फिरायला हात काय आहे का नाही? नुसतं काम काम माझ्या जिंदगीत काम काम करून राहणार मी.
न्यार हो करण, करण न्यार हो. थांब थांब, एक मिनिट एक मिनिट उभा.
उभा राहा उभा राहा.
गोळ्या काय झालं रे?
अहो सरपंच काय झाले माहिती का, ते दुसऱ्या गावात गेला होता, त्याला कोल्ड्रिंक आणायला लावली होती गरम होते म्हणून.
हा हा,
आता ते घेऊन आला, ह्यो आहे ना एकटाच ढासा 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 प्याला, आणि प्याल्याच्या नंतर काय झालं काय नाही तेच समजा असं याडवणी करायला लागले.
येड्यावानी नाही करायला लागले ते ना, वास येतोय, पियाले ते. कोल्ड्रिंक मध्ये काय मिसळलं होतं का?
बहुतेक सरपंच त्या दुसऱ्याने ना कोल्ड्रिंक्स मध्ये दारूच मिक्स केली असावा, त्याच्यामुळेच हे असं करते.
बरं ठीक आहे, तू जा, मी त्याला नेतो घरी, झोप येतो व्यवस्थित.
चालते हा व्यवस्थित झोपवा त्याला.
हा करण,
चला गोळ दादा, गोळ दादा, तुझी तब्येत एवढी जाड कसं झाली?
हा मी जाडच झालोय, चला चल.
चल ना मग झोपायचं तर.
होळी रे होळी पुरणाची पोळी, आदर्श मराठीची लय भारी होळी, पोदे रे पोदे.
होळी होळी पुरणाची पोळी, आदर्श मराठीची होळी लय भारी होळी. पोरे पोरे
होळी रे होळी
होळी रे होळी,
होळी
पुरणाची
पुरणाची
पुन्हाची पोळी,
पोळी,
पोळी, मंदीच्या
मंदीच्या पोटात
मंदीच्या पोटात
पोटात
पेपरमेंटची गोळी.
पेपरमेंटची गोळी, पोदे रे पोदे.
आय पोते.
ए का ओरडताय?
ए म्हणजे होळीसाठी 4-5 गावरे दे चल.
गौऱ्या मी दिल्या असत्या बर का, पण माझ्या घरी जनावर पण नाही आणि शेण पण नाही, मग कुठून देणार?
हा झालं, बैल गेली, ट्रॅक्टर आलं, भक्कास झालं सगळं भक्कास. आता ट्रॅक्टर काही शेण देईन का?
म्हणजे आणि जुनी लोक म्हणायची घरात बाई आणि दारात गाई असलीच पाहिजे, तेव्हा संसार कडे जातो.
अरे मी गाय घेणारच आहे, म्हणजे कसं घरचं दूध पण होतंय आणि पुढच्या वेळी तुम्ही येईपर्यंत ना होळीला मी गौऱ्या तयार करून ठेवते बघा द्यायला.
बर बर ठीक आहे. मग आता कम से कम 4-5 लाकडं तरी दे.
हा लाकडं देते की, या इकडे
हा दे.
हा चला चला लाकडं.
ठेव.
बस बस बस
होळी रे होळी पूर्णाची पोळी, आगाव सपने दिसते किती भोळी.
होळी रे होळी पूर्णाची पोळी, आगाव सपनी दिसते किती भोळी, फोदे रे फोदे.
बस बस, कळलं मला. ए, गोळ्या गोळ्या, कळलं कळलं. होळी आहे, होळी आहे, होळी होळी.
कळलं ना?
हा मग
हा
हा हा हा.
ए, कळलं ना तुला होळी म्हणून 5 गावरे दे चल.
हे बघ, पाच इथं ठेवला आणि एवढंच घ्यायचं आणि एवढंच जायचं. जा.
थांबे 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 थांब इकडे.
ओके.
अरे पाचच घ्यायच्यात, सगळं नाही घ्यायचं, ते माझ्यासाठी ठेवलंय मला.
गोळ्या पळ.
ठेव.
होळी रे होळी पूर्णाची पोळी, ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावा वेळोवेळी.
पोदे रे पोदे,
बोले बोले बाबा आशीर्वाद द्या.
आशीर्वाद.
चला.
चला चला.
चला.
मग गौऱ्याला अजिबात हात लावायचा नाही हा?
होळी रे होळी पूर्णाची पोळी,
होळी रे होळी पूर्णाची पोळी,
पोळी बंड्याची
बंड्याची बायको
बंड्याची बायको
बायको पळून
पळून
पळून गेली,
गेली.
गेली.
पोदे रे पोदे.
फोदे रे फोदे.
पण मी तुम्हाला गौऱ्या नाही देणार.
कार बांड्या.
आहा, आहा.
चला चला. अरे पाचच लागतात फक्त, पाच.
अरे मला माहिती तुम्ही काय चालीचे ती.
काय?
तुम्ही काय करा माहिती का, तिथं होळी चेतवा, मी माझ्या माझ्या गौरी आणतो तिथं आणि तुम्हाला देतो मी.
हा हा.
हा
अरे तू कधी टायमाला येतोय तेव्हा आता येशील.
मग
दे चल. हे बघ सगळ्यांनी दिल्यात, तू देणार नाही?
नाही नाही, हा अजिबात देणार नाही. हा काय काय
बरं इकडे इकडे तो. कसा आहे माझा चेहरा?
हो
बाबा होळीच्या हार्दिक शुभेच्छा. संध्याकाळी या होळीला मंदिरा पुढं.
मंदिरासमोर, मंदिरासमोर. हा हा
हा चालतंय. हा हा.
गावऱ्या आहे का रे गावऱ्या? हा घेऊन येतो बघ.
बर.
चालतंय.
उरका पटापटा करा, थांबा एक मिनिट, थांबा थांबा एक मिनिट थांब रे.
हा घे.
हा, धरी.
अरे वा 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 पोरांनो, अरे तुम्ही हे म्हणून ना आपले सण चांगले जिवंत आहेत बरं का.
ना ना, अहो तुम्ही काळजीच ना करू, आम्ही आहे ना सण असे धूमधडाका साजरी करू ना, सांगायलाच नको.
मग आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे.
हा बघ.
मग
हा.
घ्या पटापट, थांबा एक मिनिट, थांब. एक मिनिट. हे आणलंय का रे? उसाचं ताट आणलं का? याला आणलंय कुणी?
ए, कुठे ठेवलं उसाचं?
बोल दादा, घे इकडे चल.
हा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. ही धरी पिठाचं धरा. एक मिनिट, हे ठेवा मध्ये.
हा, हे ठेवू का?
हा, तू उभं कर, उभं
थांबा, थांबा.
उसाचं ताट आहे का उभं आहे?
अरे बाबा हो तसं नाही, हा तू उभं कर.
मध्ये घ्या, मध्ये.
हा, हे ठेव इथं असं.
हा, बस बस.
हा.
गौऱ्या घ्या, गौऱ्या.
घे, गौऱ्या घे.
थांबा, थांबा.
गौऱ्या. सरक करण्या, तू सरक. घे इकडे गौऱ्या. आणा इकडे गौऱ्या.
हा.
ए, होळीला होळी चेताना, करण्याला बायको भेटाना.
भेटाना.
पेटली, चला चला चला. आदर्श मराठीच्या सर्व प्रेक्षकांना
होळीच्या
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.